उन्हाळी ज्वारीचं, अच्छा काय चाललं आपलं बाजरी, हां आता ज्वारी, ज्वारीमध्ये हायटेक एकतीस आपलं बत्तीस झिरो एक आहे, चोपन्न झिरो एक आहे, बावन्न झिरो सहा आहे, हरित पाचशे चाळीस आहे, न्यू जर्सी आहे, विठ्ठल आहे, प्रधान आहे, कर्नूल आहे. शंभर ते एकशे दहा दिवसाच्या जाती आहे ज्वारी. उन्हाळी ज्वारीचं हे सुद्धा एक खूप चांगलं पीक आहे. मागच्या काही वर्षामध्ये तुमचा अकोला असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, नांदेड असेल, या बऱ्याच भागामध्ये उन्हाळी ज्वारी मोठ्या प्रमाणात पेरल्या गेली आणि त्याचं उत्पादनसुद्धा चांगलं आलं. थोडंसं मजुराची अडचण तिथे येऊ शकते. ज्यांना मजुराची अडचण नाही तिथं ज्वारीला तुम्ही तिथं प्राधान्य देऊ शकता. तर ह्या सगळ्या वाण आहेत, बत्तीस झिरो एक, विठ्ठल, हायटेक चोपन्न झिरो एक, बावन्न झिरो सहा, पाचशे चाळीस, प्रधान, कर्नूल या सगळ्या ज् ज्वारीचे वाण आहेत. पिकाचा कालावधी पंधरा जानेवारी ते तीस जानेवारी पेरणीची वेळ, याला फेब्रुवारीत नेऊ नका. पंधरा जानेवारीच्या आधीसुद्धा दोन चार दिवस आठ दिवस आधी पेरू शकता, नंतर फेब्रुवारीमध्ये याला नेऊ नका. कारण एकशे दहा दिवसाचा साधारणतः कालावधी जर म्हटलं तुम्ही, एकशे वीसच पकडा तुम्ही, तर February, March, April, May, May एंडपर्यंत तुमचं खरीपाचं पीक घेण्यासाठी जमीन तयार करून झाली पाहिजे. नाही तर तिकडं बाजरी सोंगणं चालू, आपलं ज्वारी सोंगणं चालू आणि तिकडं मान्सून आला म्हटलं तर खरीपाचं पीक आपलं जाऊ शकतं. त्यामुळं तीस जानेवारीच्या आधी एकरी तीन किलो बियाणं पेरा, बीज प्रक्रिया तीच. त्यानंतर खत व्यवस्थापनामध्ये दहा सव्वीस सव्वीस एक बॅग आणि एका महिन्यानं एक बॅग युरिया, दोन वेळेस खत द्यायचं. दहा सव्वीस सव्वीस पेरणीसोबत एक बॅग युरियानंतर तण व्यवस्थापनामध्ये अठरा किंवा सिमाजिन उगवणपूर्व आहे, दीड ते दोन किलो सहा ते सातशे लिटर पाण्यामध्ये हेक्टरी तुम्ही फवारू शकता. पंधरा ते वीस दिवस खुरपणी किंवा डोरणी करू नये. नंतर पंचवीस ते तीस दिवसांनी टू फोर्टी तुम्ही तिथं फवारू शकता. ज्वारी.